नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवकाली चारशे सात क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवकाली सहाशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकाली तेरा हजार सातशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे तेरा, कमाल दर आहे चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवकाली चार हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये.